आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष, मराठी साहित्यात महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या संवेदनशील कवयित्री, व्यासंगी लेखिका, भाषातज्ञ, यासोबतच सर्वांना सोबत घेऊन जाणाऱ्या अत्यंत ऋजू व्यक्तिमत्वाच्या सन्माननीय डॉक्टर सिसिलिया कार्वालो मॅडम, ज्यांच्या हस्ते आत्ताच माझ्या पुस्तकाचं प्रकाशन झालं, त्यांच्याबद्दल तर काय बोलावं. समाजकारण, राजकारण, साहित्य, संस्कृती अशा विविध विषयावर कोपरखळ्या मारत, चिमटे काढत वाचकांना विचार प्रवृत्त करणारं लेखन करणारे आणि तंबीदुराई या नावाने महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचलेले सन्माननीय श्रीकांत गोजेकर सर, याबरोबरच अतिशय गांभीर्याने लेखन करणाऱ्या, चिंतनशील वृत्तीने लेखन करणाऱ्या आणि समकालीन कवितेत स्वतःचा स्वतंत्र ठसा उमटवणाऱ्या प्रिया धारूरकर आणि अनुराधा नेरुरकर. आज आपल्या इथे आलेले संदेशभाऊ जाधव आहेत आणि प्रकाश वनमाळी सर आहेत, सभागृहातील इतर सर्व मान्यवर आणि रसिक श्रोते हो, नमस्कार. मंचावरील ही सगळी दिग्गज मंडळी आहे, ही माझ्या एका शब्दाला मान देऊन आज इथे माझ्या या प्रकाशन सोहळ्याला उपस्थित आहेत. खरं तर हे खूप मोठं माझं भाग्य आहे असं मला वाटतं. आणि माझ्या साहित्यावर, माझ्यावर प्रेम करणारी आपण सगळेजण आज इथे एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहात, ही खरोखरच माझ्यासाठी आणि तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीत हा प्रकाशन सोहळा संपन्न झाला आहे, ही खरोखरच माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि मंचावर बसलेली ही जी काही मान्यवर मंडळी आहेत यांच्या इतकेच तुमच्यातील प्रत्येक जण माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. म्हणजे कोणाकोणाची नावं घ्यावीत की आमचे संदेशभाऊ जाधव आहेत, प्रकाश वनमाळी सर आहेत, कीर्तने सर आहेत संगीतकार, आणि नंतर गोडबोले सर आहेत, नंतर दिलीप कोरे आहेत, बरीच मंडळी आहेत, म्हणजे ज्योती कपिले आहेत आणि आमचे मालणकर कुटुंब आहे, त्यानंतर जाधव परिवार आहे, माझ्या फेअरफील्डमधली अनेक मंडळी आहेत, आमचे तावडे भाऊजी आहेत, मेघना आहे, खरं तर खूप चेहरे, प्रकाश पाटील आहेत, अनेकांची नावं आहेत, विलास पगार आहेत नाटक क्षेत्रातले आणि वैभव साटम आहे. तर कोणाकोणाची नावं घ्यावीत, काही नावं विसरूनही जातील कदाचित, पण तुमची ही सगळी भरगच्च उपस्थिती पाहून खरोखरच म्हणजे मला खूप आनंद झालेला आहे. पुस्तकाबद्दल मी फार काही बोलणार नाहीये, ही दिग्गज मंडळी बोलणारच आहेत आणि तुम्ही पुस्तक विकत घेणार आहात, वाचणार आहात, त्यामुळे मी फक्त काही थोड्या गोष्टी या पुस्तकासंदर्भातल्या मी तुमच्याशी शेअर करणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे शब्दालीसारख्या प्रकाशनाने, नामांकित प्रकाशन आहेत, त्यांनी माझं हे पुस्तक काढलं, ही खरोखरच माझ्यासाठी सन्मान सन्मानाची गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्येष्ठ नाटककार, कवी, लेखक रवींद्र लाखे यांनी या पुस्तकाची पाठराखण केलेली आहे. त्यानंतर सुप्रसिद्ध चित्रकार सरदार जाधव यांनी या पुस्तकाला अतिशय बोलकं असं मुखपृष्ठ बनवलेलं आहे. आणि आणि मला मधुमंजरी गटणेकर आज येणार होत्या, त्याही आलेल्या नाहीत, परंतु त्यांनी देखील या पुस्तकाच्या मुद्रित शोधनाचं काम अतिशय चोखपणे बजावलेलं आहे. आणि या सगळ्यांबद्दल म्हणजे ह्या सगळ्या खरं तर माझ्या या पुस्तकाच्या जमेच्या बाजू आहेत असं मला वाटतं आणि त्यासाठी मी या सगळ्यांबद्दल कृतज्ञता व्यक्त करते. आणि यातल्या दोन तीन लेखांबद्दल मला इथे बोलायचं आहे. यातला एक प्रिय नावाचा लेख आहे. तर आपले जे ज्येष्ठ पत्रकार आहेत संजय आवटे यांनी कोरोनाच्या काळामध्ये एक आवाहन केलं होतं की तुमच्या मनात कुणाला काहीतरी सांगायचं आहे तर ते तुम्ही लिहून काढा, अगदी मोकळेपणाने लिहा, ते पत्र पोस्ट करा किंवा नका करू, परंतु ते लिहा. आणि त्यातून माझ्याकडून तो प्रिय नावाचा लेख लिहून झाला. आणि तत्रैव हा एक डिजिटल अंक आहे, साहित्य साहित्याशी निगडीतच आहे फक्त हा अंक, तर त्या अंकाने तो प्रसिद्ध केला आणि अनेकांना तो आवडला. म्हणजे आमची प्रिया आणि नंतर माझी मनीषा अतुल सुप्रसिद्ध कवयित्री आहे, तिने देखील अगदी तो लेख वाचून झाल्यानंतर तो फोन हातातून खाली ठेवला आणि मला लगेच म्हणजे लेख वाचून संपल्या संपल्या लगेच फोन केला आणि हा लेख किती आणि कसा आहे, चांगला आहे ते मला सांगितलं. आणि मला अक्षरशः म्हणजे त्या क्षणी वाटून गेलं, अरे जमतंय की आपल्याला हे अशा पद्धतीचं लिहिणं आणि आपल्या आत तर असं खूप काही साचलेलं आहे, मग ते सगळं लिहून काढायला काय हरकत आहे. आणि त्यातून मग या पुस्तकाचा सगळा प्रवास सुरू झालेला आहे. त्यानंतर मी हा या पुस्तकाचा जे शीर्षक आहे एकसोबीस हरी पत्ती आणि लौंग, तो लेख लिहिला आणि छान लिहून झालेला होता, परंतु तो लेख दीर्घ होता आणि इतका दीर्घ लेख कोण घेणार, कारण दिवाळी अंकांना खूप म्हणजे थोडी त्यांची जागेची मर्यादा असते आणि हा इतका दीर्घ लेख होता, परंतु मला त्यात थोडंही एडिट करायचं नव्हतं. तर मी विचार करत होते की कोणाला पाठवावा किंवा कोण छापेल हा. तर त्या दरम्यान आज आमचे चित्रकार आहेत, ज्येष्ठ चित्रकार विजयराज बोधनकर इथे उपस्थित आहेत. त्यांच्याशी बोलताना मी त्यांच्या कानावर ही गोष्ट घातली आणि त्यांनी मला सांगितले की तुम्ही माझ्याकडे पाठवा. त्यांनी तो लेख वाचला आणि त्यांना तो खूप आवडला आणि त्यांनी दीप दीपलक्ष्मीच्या श्री दीपलक्ष्मीला पाठवू का म्हणून मला विचारलं, मी हो म्हटलं. आणि दीपलक्ष्मीच्या हेमंत रायकरांना देखील तो लेख प्रचंड आवडला आणि त्यांनी त्या लेखाला त्या वर्षीच्या दिवाळी अंकात पहिल्या पानावर स्थान दिलं आणि विजयराज बोधनकरांनी त्याचं चित्र रेखाटलेलं होतं. म्हणजे ही खूप आनंदाची गोष्ट होती. आणि त्यावेळेस रायकरांनी माझ्याकडून आणखी एक गोष्ट कबूल करून घेतली की यानंतर प्रत्येक वर्षी तुम्ही आमच्या दिवाळी अंकासाठी लिहिणार आहात. म्हणजे दीपलक्ष्मी हा अंक मला वाटते सदुसष्ट वर्षांची दीर्घ परंपरा लाभलेला आहे आणि महाराष्ट्रभर जाणारा अंक आहे तो. त्या अंकाच्या संपादकांनी असं आपल्याला सांगावं हे खरोखरच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती.
त्यानंतर मी दुसऱ्या वर्षी हिरवं बोडकं गोंधन आणि काळं ठसठशीत मंगळसूत्र ह्या पुस्तकातला हा सर्वात मोठा लेख आहे, तो लिहिला आणि तो देखील दीपलक्ष्मी अंकाने प्रसिद्ध केलेला आहे आणि अगदी कुठेही काहीही एडिट न करता. त्यानंतर देखील मला अनेक वाचकांचे फोन आले, अनेक अंकांनी मला अशा स्वरूपाचं लेखन मागवलं, परंतु हे जे लेख आहेत ते मी असं कुणी मागितले आणि लिहायला घेतले असं झालं नाही, की जे मला आतून मांडायचं होतं तेच फक्त मी यामध्ये मांडायचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यानंतर आणखी एका लेखाबद्दल मला बोलावंसं वाटतं की यातला एक न सांगण्याची गोष्ट नावाचा लेख आहे. तर तो लेख लिहून झाला, अगदी छान म्हणजे झालेला होता तो लेख, मला तरी छान वाटला. तर परंतु मला असं वाटलं की हा थोडा वेगळा विषय आहे आणि या विषयावरचा लेख कोण घेणार किंवा तो प्रसिद्ध करण्यासारखा तरी आहे का, म्हणून मी प्रियाकडेच तो लेख पाठवला. प्रियाला म्हटलं वाचून बघ कसं वाटतं तुला. तर प्रिया म्हटली अगं हे तिने वाचला, तिला खूप आवडला, म्हटले खूप सुंदर झालेला आहे, म्हणजे जरी कुठल्याही दिवाळी अंकाने हा लेख घेतला नाही तरी तो तुझ्या पुस्तकात घे, कारण हे सगळं शहरी लोकांपर्यंत आणि आजच्या पिढीपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. आणि त्याच दरम्यान मला लोकमत पणजीच्या पणजी लोकमत दिवाळी अंकाच्या संपादिका अपूर्वा ग्रामोपाध्यांनी एक लेख मागवला, त्यांना मी हाच पाठवला, म्हटलं आवडला तर घ्या, आणि त्यांना देखील तो प्रचंड आला आवडला आणि तो लेख त्यांनी त्या अंकात घेतलेला आहे. यानंतर मला असं सांगायचंय की म्हणजे कलाकारासाठी सगळ्यात मोठा कुठला आनंद असेल तर त्याची निर्मिती. अर्थात आणि ती निर्मिती जर त्याच्या मनासारखी जमून आली तर तो आनंद शब्दातीत असतो. म्हणजे याचसाठी केला होता अट्टहास असं वाटण्यासारखी ती अनुभूती असते. आणि माझ्यासाठी तो आनंद मोठा आहेच या पुस्तकाचा, परंतु त्यापेक्षाही तो मोठा आहे तो अशासाठी की हे सगळं मला मनमोकळेपणाने लिहिता आलं, अगदी निर्भीडपणे मला त्या सगळ्या अनुभवांना पुन्हा नव्यानं भेटता आलं, याचा तो आनंद आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यातला प्रत्येक लेख लिहितानाची अनुभूती देखील खूप विलक्षण होती. म्हणजे टाईम मशीनमध्ये बसून मी त्या त्या काळ काळात गेले, तो काळ जगले, म्हणजे अक्षरशः मी त्या गावामध्ये भटकले, गल्लीबोळात भटकले, पुन्हा तिथल्या माणसांशी बोलले, त्या बाल सवंगड्यांशी खेळले, देवळात म्हणजे तिथली जी देवळं होते तिथे सुद्धा मी जाऊन आले, अशी विलक्षण अनुभूती होती. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझी आजी, या लेखात तुम्हाला अनेक ठिकाणी भेटेल, तर मी त्या आजीच्या पदराला हात पुसून आले, तोंड पुसून आले, त्या आजीच्या पदराचा वास मला त्यावेळेस आला. म्हणजे माझ्या आजोबांनी मला हाक मारलेली देखील मला ऐकू आली, त्या घराचा वास, तिथल्या मातीचा वास, हे सगळं मला त्यावेळेस जाणवलं. खूपदा म्हणजे माझ्या स्वतःच्या डोळ्यातून ते लिहिता लिहिता पाणी आलेलं आहे. आणखी आणखी एक गोष्ट मला सांगायची की हे सगळं लिहिताना मला जाणवलं की कदाचित माझ्यातली जी कुणी लेखिका कवयित्री कवयित्री आहे ती कदाचित या सगळ्या अनुभवातून घडली असावी.
आणि आणखी एक गोष्ट मला जाणवली की हे सगळं लिहित असताना माझ्यातल्या लेखिकेचाच मला पुन्हा एक खोलातून शोध लागला. म्हणजे या अगोदरही मी खूप वर्ष लिहिते आहे, परंतु लिखाणाची जी एक वेगळी शैली आहे ती मला हे लेख लिहित असताना गवसली असं मला प्रामाणिकपणे वाटतं. आणि दुसरी एक गोष्ट मला सांगायची आहे की आज मी तुमच्यापुढे जी कुणी कवयित्री लेखिका म्हणून उभी आहे याचं खूप सारं श्रेय मी नक्कीच स्वतःला देईन, कारण माझी मेहनत आहे किंवा माझी चिंतनशीलता आहे किंवा देवाने मला जी काही देणगी दिली आहे त्याचं देखील आहे, पण जे उरलेलं श्रेय आहे ते नक्कीच माझ्या मिस्टरांचं आहे. त्यांनी मला मला जे स्वातंत्र्य दिले, मला जे प्रोत्साहन दिलं आहे, म्हणजे स्वातंत्र्य म्हणजे मी असं म्हणेन की आजही आपण पुरुषप्रधान व्यवस्थेत राहतो आणि आजही म्हणजे आपल्याला खूप आपण आधुनिक आहो वाटतं, परंतु आजही समाजामध्ये स्त्रीला तशा पद्धतीनं तिच्या मनासारखं जगण्याचं स्वातंत्र्य नाही मिळत. विशेषतः स्त्री लेखक लेखिकांच्या बाबतीत हे स्वातंत्र्य खूप महत्त्वाचं असतं, तरच त्या स्त्रिया मोकळेपणाने लिहू शकतात. आणि मला हा सगळा अवकाश मिळालेला आहे की स्त्रीला जे स्वातंत्र्य आहे तो माझ्या मिस्टरांनी दिलेला आहे. अर्थात असं असतं की ज्याला खूप पुढे जायचं आहे किंवा खूप काही लिहायचं आहे ती स्त्री तो हे स्वातंत्र्य मिळवतेच. आणि आपल्याकडे असं आहे की स्वातंत्र्य ही गोष्ट मिळवण्याचीच आहे, हा जगभरातला इतिहास आहे. आणि परंतु मला हे स्वातंत्र्याचं काही तडजोड न करता मला हे मोकळेपणाने हा सगळा अवकाश मिळाला आणि त्यामुळे मी मोकळेपणाने लिहू शकते. ते माझ्या पाठीशी उभे आहेत म्हणून मी लिहू शकते. आणि मला आणखी एक विधान इथे करावंसं वाटतं की त्यांच्याबद्दलच आहे की ते माझ्या पाठीशी उभे असतात तेव्हा ते माझी ताकद असतात, आणि जेव्हा समोर उभे असतात तेव्हा ते माझे मास्तर असतात. म्हणजे अगदी हातात छडी घेऊन उभे असलेले मास्तर म्हटलं तरी चालेल. आणि आज म्हणजे माझी अवस्था काय होत असेल तुमच्या लक्षात आलं असेल, परंतु मला असं वाटतं की परंतु काही प्रसंग असे असतात की म्हणून आम्ही शक्यतो खूपदा मला म्हणत असतात आपले भाऊ सुद्धा म्हणतात की मिस्टरांना घेऊन या, परंतु आम्ही काय एकमेकांसमोर येत नाही याचं हे कारण आहे. <laughs> परंतु काही प्रसंग असे असतात की आम्हाला दोघांना एकमेकांसमोर यावं लागतं. परंतु मला इथे हेही कबूल करावं असं वाटतं की एक असा कडक शिक्षक असतो त्याच्या हाताखाली चांगले विद्यार्थी तयार होत असतात. आणि आणखी एक गोष्ट मला सांगायची आहे की माझ्या मुली आणि माझे जावई हे देखील कायम माझ्या मला प्रोत्साहन देतात. म्हणजे माझ्या मुली म्हणजे मी म्हणणार नाही की माझं सगळं वाचतात, पण त्या जेव्हा केव्हा माझं काही वाचतात तेव्हा मला त्यातलं कमी जास्त अगदी वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून सांगत असतात. म्हणजे मला वाटतं एका घरामध्ये अशा पद्धतीचे टीकाकार असल्यानंतर देखील आपला विकास होत असतो असं मला वाटतं.
आणि खरं तर खूप नावं आहेत, आज अनेक जण माझी नावं राहून गेली, मनवाले आहेत, आणखी बरेच आहे, प्रिया आहे आमची, सगळ्यांची नावं घ्यावीशी वाटतात, आमच्या मीना अडसूळ आहेत. आणि आणखी एक गोष्ट, मला सगळ्यांची नावं येते पण एक नाव घेतल्याशिवाय हा जो संपूर्ण माझा प्रवास आहे तो पूर्ण होत नाही. म्हणजे ते नाव आहे तो आमचा प्रभाकर शिंगण, तोही साहेबांसारखा तसाच मागे बसलेला आहे तोंड लपवून. तर म्हणजे आमच्या घरातलं कुठलंही काम असू दे, त्याचा त्याचा हात लागल्याशिवाय ते पूर्णच होत नाही. आणि या पुस्तकाच्या तर आयोजनात संपूर्ण आणि पुस्तकाची जी निर्मिती प्रक्रिया आहे त्यामध्ये अगदी प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीमध्ये त्याने माझी मदत केलेली आहे. तर या सगळ्यांचे म्हणजे अगदी व्यासपीठावरील मान्यवरांचे, या सगळ्यांचे आणि आपल्या सगळ्यांबद्दल देखील मी कृतज्ञता व्यक्त करते. आपण सगळे मोठ्या संख्येने आला आणि इथेच थांबते. धन्यवाद.